आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये. कापड म्हणजे बी एस सी.
कापड म्हणजे बी एस सी.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बांगलादेश पाठोपाठ आता ब्रिटनमध्ये उफाळला हिंसाचार. बांगलादेशप्रमाणे ब्रिटनमध्ये देखील गेल्या काही दिवसांपासून हिंसाचार चालू आहे. देशाच्या अनेक भागांमधून हिंसक घटना समोर आल्या आहेत. साऊथपोर्टमध्ये एका डान्स क्लासमध्ये झालेल्या चाकू हल्ल्याच्या घटनेनंतर अनेक ठिकाणी हिंसाचार झाल्याचं पाहावयास मिळालं. साऊथपोर्टमध्ये झालेल्या चाकू हल्ल्यात तीन तरुणींचा मृत्यू झाला होता, तर अनेक जण जखमी झाले. त्यानंतर हिंसक घटनांप्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत शंभरहून अधिक आरोपींना अटक केली आहे. दरम्यान भारत सरकार या घटनांकडे गांभीर्याने पाहत असून त्यांनी खबरदारीचे उपाय योजले आहेत. तसेच भारत सरकारने ब्रिटनला जाणाऱ्या नागरिकांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. लंडनमधील भारतीय उच्चायुक्तांनी प्रवासी सूचना जारी करताना म्हटलं आहे की भारतीय प्रवाशांना युनायटेड किंगडममधील काही भागात घडत असलेल्या हिंसक घटनांची माहिती असेल. लंडनमधील भारतीय उच्चायुक्तालय या परिस्थितीवर बारीक नजर ठेवून आहे.
मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांची भाजप निजदवर जोरदार टीका. भाजप आणि निजद हे दोन्ही पक्षनेते सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकार पाडण्याचे स्वप्न पाहत आहेत. तसेच केंद्र सरकार कर्नाटकातील जनतेची फसवणूक करत असल्याचा आरोप महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी केला. उपमुख्यमंत्री आणि के पी सी सी अध्यक्ष डी के शिवकुमार यांच्या नेतृत्वाखाली मंड्यातील जनतेसमोर बोलताना मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर म्हणाल्या की केंद्रात भाजपचे सरकार दहा वर्षापासून सत्तेत असले तरी कर्नाटकात त्यांचे योगदान शून्य आहे. आज भाजप पदयात्रेच्या नावावर आपले अपयश झाकण्यासाठी राजकारण करत आहे, असा टोला त्यांनी लगावला. उपनोंदणी कार्यालयाला सर्व्हर डाऊनचा फटका. मालमत्तांच्या संदर्भातील खरेदी विक्रीचे व्यवहार उपनोंदणी कार्यालय यांच्यामार्फत करण्यात येतात. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीचा अवलंब करण्यात येतो. मात्र यामध्ये सर्व्हर डाऊन ही समस्या सातत्याने भेडसावते आहे. त्यामुळे नागरिकांना बऱ्याच उशिरापर्यंत ताटकळत बसावे लागत आहे. सोमवारी संपूर्ण राज्यभरात सर्व्हर डाऊनची समस्या उद्भवल्याचे सांगण्यात आले. तसेच त्याबाबत नागरिकांना सूचना देऊन सहकार्याचे आवाहन देखील करण्यात आले. उपनोंदणी कार्यालयाच्या मार्फत होणाऱ्या आर्थिक व्यवहारांची यंत्रणा सध्या ऑनलाईन पद्धतीने राबवली जात आहे. यामध्ये सुसूत्रता आली असल्याचा दावा सरकारी यंत्रणांकडून करण्यात येत आहे. मात्र तांत्रिक अडचणींचा डोंगर उभा ठाकल्याचे यामधून स्पष्ट दिसून येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अपॉइंटमेंट मिळाल्यामुळे नागरिक त्यावेळेला व्यवहार करण्यासाठी दाखल होतात, परंतु काही वेळा सर्व्हर डाऊन झाल्यास काम खोळंबून राहत आहे. दीर्घकाळापर्यंत प्रतीक्षा करण्याची वेळ नागरिकांवर येत आहे. सिद्धरामय्यांच्या समर्थनासाठी विविध घटकांचे आंदोलन. राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पाठीशी उभ्या असलेल्या शोषित समाजाच्या वतीने आज बेळगावात जोरदार आंदोलन करण्यात आले. राणी कित्तूर चन्नम्मा सर्कल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या प्रतिमेला अभिषेक करून नोटीस देणाऱ्या राज्यपालांविरोधात संताप व्यक्त करण्यात आला. राजकीय कारकिर्दीत एकही काळा डाग नसलेल्या सिद्धरामय्यांनी काहीही चुकीचे केले नसल्याचे सांगत घोषणाबाजी करण्यात आली. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत केंद्र सरकारला पाठवण्यात आले. यावेळी बोलताना काँग्रेस उत्तरचे आमदार आसिफ सेठ म्हणाले की सिद्धरामय्या यांच्या पंचेचाळीस वर्षाच्या राजकारणात एकही काळा डाग नाही. मात्र भाजप आणि जेडीएसने त्यांना मुख्यमंत्रीपदावरून हटवून काँग्रेसचे सरकार अस्थिर करण्याचा घाट रचला आहे. राज्यपालांनी लोकशाहीच्या आज्ञेत राहून काम केले पाहिजे, असे म्हणणे निवेदनात मांडण्यात आले आहे. जितो संस्थेच्या वतीने स्वातंत्र्यदिनी भव्य रक्तदान शिबिर. जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन जितो या संस्थेच्या वतीने दरवर्षी स्वातंत्र्यदिनी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान करावे, असे आवाहन जितो संस्थेतर्फे करण्यात आले. या संदर्भात संस्थेचे चेअरमन वीरधवल उपाध्ये आणि उपक्रमाचे अध्यक्ष कुंतीनाथ कलमनी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. गरजूंना वेळेला रक्ताची मदत उपलब्ध व्हावी यासाठी रक्तदान शिबिराचा उपक्रम मागील तीन वर्षापासून करण्यात येत आहे. बेळगाव शहरातील चार ब्लड बँकेच्या सहकार्याने या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मागील तीन वर्षांमध्ये याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. मागील वर्षी एकूण नऊशे छत्तीस जणांनी रक्तदान करून विक्रम नोंदविला होता. यावर्षी यापेक्षा अधिक रक्तदात्यांचे रक्तदान होईल अशी अपेक्षा आहे, असे त्यांनी सांगितले. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी हिंदवाडी येथील महावीर भवन येथे सकाळी आठ वाजल्यापासून रक्तदान शिबिराला सुरुवात होणार आहे. शिबिरात सहभागी होणाऱ्या रक्तदात्यांसाठी एक लाखापर्यंतचा विमाचा प्रीमियम उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच गरजूंना रक्त उपलब्ध व्हावे यासाठी रक्तदानाचे कार्ड देखील देण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेच्या वेळी सेक्रेटरी अशोक कटारिया, हर्षवर्धन इंचल, केएलई ब्लड बँकेचे संचालक डॉक्टर श्रीकांत विरगी, अभय हादिमनी आदी उपस्थित होते. आचार्य अत्रे साहित्य पुरस्कार प्राध्यापक कृष्णा खोत यांना जाहीर. सार्वजनिक वाचनालय बेळगाव संस्थेतर्फे दरवर्षी देण्यात येणारा यंदाचा प्रतिष्ठेचा आचार्य अत्रे साहित्य पुरस्कार साहित्यिक प्राध्यापक कृष्णात खोत, कोल्हापूर यांना जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचे स्वरूप पंचवीस हजार रुपये रोख, मानचिन्ह व प्रशस्तीपत्र असे आहे. सदर साहित्य पुरस्कार वितरण सोहळा आचार्य अत्रे जयंती दिनी मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मराठा मंदिर, खानापूर रोड, गोवा वेस्ट येथे आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यात त्यांना सन्मानपूर्वक या पुरस्काराचे प्रदान करण्यात येणार आहे. दिवा प्रतिष्ठानच्या स्पर्धेत स्नेहल पोटे विजेत्या. दिवाळी अंकांच्या वाचकांकडून आलेल्या प्रवेशिकांमधून निवड होऊन उत्कृष्ट लिखाण करून बेळगावच्या स्नेहल पोटे यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. हा पुरस्कार महाराष्ट्रातील एक पुर प्रतिष्ठित पुरस्कार मानला जातो. दिवाळी अंकावर आवडत्या साहित्य प्रकारावर परीक्षण करणे असा विषय होता. त्यांनी सखोल मांडणी करून हा विषय लिहिला. यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, नाशिक येथून स्पर्धकांनी यश संपादन केले आहे. लवकरच पुरस्कार वितरण होणार आहे. स्नेहल पोटे या येथील मराठी विद्यानिकेतन शाळेमधील शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. शाळेतील शिक्षण संयोजिका नीला आपटे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गजानन सावंत व माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक नारायण उडकेकर व इतर शिक्षक वृंद यांचे सहकार्य त्यांना लाभले आहे. मराठा मंडळ पदवी महाविद्यालयात अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. मराठा मंडळ कला, वाणिज्य, विज्ञान आणि गृहविज्ञान पदवी महाविद्यालयात मराठी विभागातर्फे अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एच जे मोळेराखी होते. कार्यक्रमाची सुरुवात मराठी विभागाच्या डॉक्टर वृषाली कदम यांनी प्रास्ताविक आणि स्वागत करून केली. यावेळी त्या म्हणाल्या, अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य अनेकांना प्रेरणा देणारे आहे. त्यांचे विचार परिवर्तनाला दिशा देणारे आहेत. यावेळी मराठी विभागातील विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या कवितांचे, कथांचे वाचन केले. शेवटी कार्यक्रमाचे आभार दिशा अनगोळकर हिने मानले. शारदोत्सव महिला सोसायटीचे यावर्षीचे स्पर्धापत्रक जाहीर. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीचा शारदोत्सव गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर ते सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत लोकमान्य रंगमंदिर, कोनवाळ गल्ली येथे संपन्न होणार आहे. नेहमीप्रमाणे तीन मान्यवरांची व्याख्याने तसेच बहुविध सांस्कृतिक आणि मनोरंजनाचे कार्यक्रम, नाविन्यपूर्ण स्पर्धा प्रदर्शन व स्टेजवरील स्पर्धा होतील.
पाच दिवसांपैकी एक दिवस दांडिया नृत्य स्पर्धा कार्यक्रम हे यंदाचे विशेष आकर्षण असेल, असे अध्यक्षा अरुणा नाईक यांनी कळविले आहे. नागपंचमीसाठी नागमूर्ती बाजारात दाखल. श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. सनातन धर्माच्या मान्यतेनुसार या दिवशी नागांची पूजा करण्याची प्रथा आहे. नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराच्या गळ्यात अलंकार असलेल्या नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्याने आध्यात्मिक शक्ती, अपार संपत्ती आणि इच्छित फलप्राप्ती होते, अशी धार्मिक मान्यता आहे. यावर्षी नागपंचमी शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी साजरी होणार असून श्रावण सुरू झाला की या नागपंचमीचे वेध लागतात. त्यामुळे आता घरोघरी नागपंचमीच्या पूर्वतयारीला प्रारंभ झाला आहे. यंदा नागपूजेसाठी शुभ मुहूर्त शुक्रवार दिनांक नऊ रोजी सकाळी बारा छत्तीस वाजता सुरू होणार आहे आणि दहा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी संपणार आहे. नागपंचमीच्या तयारीसाठी आता घरोघरी पूर्वतयारीस वेग आला आहे. वाय एन मजूकर फाउंडेशनच्या वतीने गुणवंतांचा सत्कार. यशस्वी होण्यासाठी ध्येय निश्चित करा, अपयशाला घाबरू नका, असे उद्गार कलखांब गावचे सुपुत्र व दोन हजार तेवीसच्या नागरी सेवा परीक्षेत आठशे दोन क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या राहुल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना काढले. येळ्ळूर येथील श्री वाय एन मजूकर फाउंडेशनच्या वतीने विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार नुकताच करण्यात आला. त्यामध्ये राहुल पाटील तसेच लेखक व येळ्ळूर गावचे सुपुत्र मॉडेल शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक एल एन कंगराळकर तसेच चांगळेश्वरी शाळेची माजी विद्यार्थिनी काजल धामणेकर यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. वाय एन मजूकर यांनी अध्यक्षीय विचार मांडले. ए बी कांबळे यांनी सूत्रसंचालन केले. एल एस बांडगे यांनी आभार मानले.